Tula Japnar aahe मी या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. आत्ता आपण पाहतो की घरामध्ये असं ठरलेलं असतं की अंबिकाला आता मुक्ती मिळवून द्यायची आणि तिचं जे राहिलेलं श्राद्ध आहे ते पूर्ण करायचं. मग आता सगळ्यांचा निर्णय झाल्यामुळे मीराला मात्र काहीच बोलता येत नसतं, पण मीराला आता आतून खूपच जास्त वाईट वाटत असतं, दुःख वाटत असतं, कारण आता तिने आणि अंबिकाने जो काही एकत्र घालवलेला काळ असतो त्यामध्ये त्या दोघींनी एकमेकांचे रुसवे फुगवे, एकमेकांचा राग द्वेष सगळं सहन करून आनंदाने हसत खेळत एवढे दिवस घालवलेले असतात. आणि एकाएकी आता जर ती अंबिका अशी अचानक दूर जाणार असेल तर मीराला त्रास होणं हे स्वाभाविकच आहे. आता मीरा ही विचार करत असते, पण मला वाईट वाटतंय नेमकं कशाचं? अंबिकाताईंना मुक्ती मिळते ही तर उलट चांगली गोष्ट आहे, तेवढंच त्यांनासुद्धा शांती मिळेल, त्यांच्या जीवालासुद्धा सुख येईल. पण त्या सोडून जातील, पुन्हा कधीच दिसणार नाही, पुन्हा त्यांच्याशी मन मोकळेपणाने बोलता येणार नाही, एखादी जर अडचण आली तर त्यांना सांगता येणार नाही, त्यांना काय वाटतंय ह्या त्या मला बोलू शकत नाही. त्याबरोबर आता मीरा या सर्व विचारात गुंतलेली असताना त्या ठिकाणी अंबिका येते. अंबिका आता मीराला विचारते, काय गं मीरा, कसला एवढा विचार करतेस? मीरा म्हणते, नाही काही नाही. त्यावर अंबिका म्हणते, तू विसरलीस का, मी माणूस नाही, आत्मा आहे, मला माणूस काय विचार करतोय हे सुद्धा कळतं. त्याबरोबर मीरा हसते. तर अंबिका म्हणत असते की मला माहिती आहे तुझ्या डोक्यात काय सुरू आहे ते, मी जाणार आहे म्हणून तुला दुःख होत आहे ना, पण हे बघ, काळजी करू नकोस, मी जरी मुक्ती मिळणार असली मला, मी जरी जाणार असेल तरीसुद्धा कायम असणार आहे. त्यावर मीरा विचारते, खरंच तुम्ही मला दिसाल? त्यावर अंबिका हसते आणि तिला सांगते, नाही गं, मी तुला दिसणार नाही, पण जेव्हा तू अडचणीत असशील किंवा जेव्हा तुला मदतीची गरज असेल ना तेव्हा मी तिथे येईन, तेव्हा मी तुला मदत करेन की. त्यावर मीरा म्हणते, त्याचा काय उपयोग? त्यावर अंबिका म्हणते, अगं तू अडचणीत असल्यावर मी तुला मदत करेन, तुला याचा उपयोग होणार नाही का? त्यावर मीरा म्हणते, अहो पण तुम्ही मला आत्ता कशा येऊन लगेच विचारलं काय झालंय, तसं नाही ना येऊ शकणार. त्यावर लगेचच अंबिका म्हणत असते, अगं मग तोपर्यंत अथर्व विचारतील ना तुला, मग अथर्व विचारायला लागतील, मी विचारायचं बंद केलं की, तू काळजी नको करूस. त्याबरोबर मीरा म्हणते, मस्करी सुचते तुम्हाला अंबिकाताई. त्याबरोबर अंबिका म्हणत असते, बरं नाही करत मस्करी, सिरियसली बोलते. हे बघ मीरा, मी इथे राहणं हे तुला जरी बरं वाटत असेल तरी काहीही झालं तरी मी तुझी सवत आहे, त्यामुळे मला मुक्ती मिळते तर उलट तुला आनंद व्हायला हवा. त्यावर लगेचच अंबिका म्हणत असते, तर मग मीरा सांगते की अंबिका ताई, मी तुला कधी माझी सवत मानलंच नाही गं. अगं खरंच मी तुला तू माझी सवत आहेस हे कळण्याच्या आधीपासूनच ओळखत होते. आणि ज्यावेळेस मला आईसाहेबांनी तुझ्या फोटोला हळदी कुंकू वाहायला सांगितलं तेव्हा पहिल्यांदा मला तू दिसलीस आणि त्यानंतर मी तुला घाबरायला लागले. मग तू मला सगळं सत्य सांगितलंस आणि त्यावर पुढे आता अंबिका बोलते आणि मग आपण एकमेकीबरोबर आणखीन चांगले राहायला लागलो, सवती आहोत असं वाटतच नाही, बरोबर ना? त्याबरोबर दुसरीकडे आता मंजिरी ही मात्र खूपच जास्त खुश असते. तिला असं झालेलं असतं की कधी एकदा उद्याची सकाळ उगवते आणि गुरुजी घरी येऊन त्या अंबिकाला मुक्ती मिळवून देत आहेत आणि मी सुद्धा माझी पूजा पूर्ण करून कायमची त्या अंबिकाला ह्या जगातून नाहीशी करते. तर आता दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे गुरुजी आलेले असतात. आता गुरुजींबरोबर आता इतर आणखीन एक दोन व्यक्तीसुद्धा असतात. आता अथर्व विचारतो गुरुजी ही लोकं, त्यावर गुरुजी म्हणतात सांगेन मी नंतर. मग आता लगेचच अथर्व हा मीराला विचारतो, मीरा पूजेची सगळी तयारी करून ठेवली आहेस ना, कारण गुरुजी आलेत. त्यावर मीरा म्हणते हो, तुम्ही काही काळजी करू नका, सगळी तयारी अगदी व्यवस्थित झाली आहे. आता मीरा तयारी तर करते पण ती मनातून खुश नसते. अथर्व मीराला विचारतो काय गं, काही झालंय का, तुझा चेहरा टेन्स दिसतोय खूप, म्हणून विचारतोय. त्यावर मीरा म्हणते नाही तसं काही नाही आहे, तुम्ही बसा पूजेला. त्याबरोबर आता अथर्व हो बसतोय असं सांगत पूजेला बसतो. मीरा मात्र नाराज असते. अंबिका तिकडे येते आणि म्हणते बघ मी अजून गेलेलीही नाही आहे. तर अथर्व विचारायला लागले की नाही तुला? त्यावर मीरा ही म्हणत असते अंबिकाताई मला खूप आठवण येईल गं तुझी, खरंच मी प्रत्येक वेळी तुला मिस करेन. अगं आपण किती गोष्टी एकमेकीबरोबर शेअर केल्यात, मग आत्ता हे असं एकाएकी तू रोज न दिसणं खरंच मला जरा जड जाईल. त्यानंतर आता आपण इथे पाहतो की मंजिरी ही सुद्धा आता एका खोलीमध्ये मार्जरीने तिला जी पूजा करायला सांगितलेली असते ती करत असते. त्या पूजेनंतर अंबिका पुन्हा कधीच तिच्या आयुष्यात आणि तिच्या रस्त्यात आडवी येऊ शकत नाही हे तिला माहीत असतं. आता मंजिरी तिला मार्जरीने जसं जसं सांगितलेलं असतं प्रत्येक गोष्ट अगदी तशीच करत असते. तर इकडे गुरुजीसुद्धा आता पूजा पूर्ण करत असतात आणि बिचारी अंबिका मात्र नाराज होत चाललेली असते. अंबिकाला वाटत असतं की आता एकदा का मला मोक्ष मिळाला की पुन्हा मी माझ्या मुलीला, माझ्या नवऱ्याला आणि माझ्या बहिणीला कधीच नाही बघू शकणार. बाबा का माझ्याकडून असं वचन घेतलं की ज्यामुळे मी माझ्या बहिणीला कधीच सत्यच नाही सांगू शकले आणि कधी आता मी तिला सत्य सांगूही नाही शकणार. एकदा का मी आज नाहीशी झाले की पुन्हा कधीच मी मीराला नाही भेटू शकणार. सांगून टाकू का मीराला सत्य? पण नाही, नको. बाबांनी जर तिला नको सांगू सांगितलंय तर अर्थात त्याच्यामागे काहीतरी नक्की गुपित दडलेलं असणार. तर आता इथे मंजिरी ही तिची अघोरी विद्या पूर्ण होण्यासाठी आता पूजा करत असते आणि आता तिने अंबिकाचा एक फोटो जाळलेला असतो. भाताचे बारीक बारीक गोल बनवून त्याच्यावरती कुंकू आणि कोळसा टाकलेला असतो त्याच्यावरती काळे तीळ टाकलेले असतात. तर दुसरीकडे अथर्वसुद्धा गुरुजी सांगत असतात त्याप्रमाणे पूजा करत चाललेला असतो. अंबिका मात्र आता नाराज नाराज होत चाललेली असते. पूजा पूर्ण पूर्ण जशी होत चाललेली असते अंबिका दुःखी होत असते. अंबिकाला वाटत असतं की जशी जशी ही पूजा पूर्ण होईल तशी तशी मी अदृश्य होत जाईन आणि आपोआप दिसेन अशी होईन. आता अंबिका ही मीराच्या जवळ जाऊन उभी राहते, जेणेकरून मीरा आणि अंबिका ह्या दोघींना शेवटचा तो क्षण एकत्र जगता यावा. अंबिका मीराला सांगत असते की हे बघ मीरा, मी गेल्यानंतरही तू सावध राहा. घरामध्ये नर्मदा आत्या आणि ती माया तुला सुखाने जगू नाही देणार. त्या मायाने मला जसं मारून टाकलं तसं जर तिने तुझ्या बाबतीत काही करण्याचा प्रयत्न केला तर तिला मी सुखी नाही सोडणार. तर आता इथे अथर्व हा गुरुजींनी सांगितलेली प्रत्येक गोष्ट व्यवस्थित करत असतो, जेणेकरून आता अंबिकाला मुक्ती मिळावी. अथर्वला सुद्धा हे सर्व गोष्टी करत असताना खूपच जास्त वाईट वाटत असतं, दुःख होत असतं. आणि आता अथर्वला आठवत असतात त्याने अंबिकाबरोबर आणि वेदाबरोबर घालवलेल्या सुंदर गोष्टी. त्याबरोबर आता वेदा ही लगेचच मीराला म्हणत असते, आई आता हे केल्यानंतर काय होईल गं? त्यावर मीरा सांगत असते, आता हे केल्यानंतर अंबिका आई ही कायम देवाघरी जाईल. त्यावर वेदा विचारते, मग आत्ता ती देवाघरी गेलेली नाही आहे का? त्यावर मीरा म्हणते नाही. त्यावर वेदा म्हणते, मग ती आपल्याला दिसत का नाही? ती आपल्याबरोबर का नाही आहे? देवाघरी गेलेली माणसंच आपल्याला दिसत नाहीत ना. त्यावर मीरा म्हणत असते की बाळा मी तुला हे नंतर सांगते. त्यावर ती म्हणते, अगं अजून तू नाश्ता केलेला नाही आहेस ना, थांब मी तुझ्यासाठी खायला आणते. आणि मग आता मीरा मुद्दामूनच वेदासाठी खायला घेऊन येते. आणि मग आता ती अंबिकाला म्हणत असते, अंबिकाताई मी वेदाला भरवताना तुम्ही माझ्या हाताला हात लावा, म्हणजे तुम्हालासुद्धा ही आठवण राहील कायमची. त्याबरोबर अंबिका ठीक आहे म्हणते. आता मीरा घास भरवत असते त्यावेळेस आता लगेचच अंबिका हात लावते त्या चमच्याला आणि वेदाला काहीतरी वेगळं जाणवतं. वेदा आता अंबिका ज्या बाजूला बसलेली असते तिकडे बघते आणि आई असं म्हणते. त्याबरोबर अंबिका भावूक होऊन जाते. तर मीरालासुद्धा जरा बरं वाटतं. तर आता वेदालासुद्धा म्हणजे काहीतरी एनर्जी जाणवलेली असते. त्यानंतर आता मग मात्र मीरा ही अंबिकाला खुणवते की रडू नको. मग आता लगेचच अंबिका ही वेदाला खायला घालते मीरामुळे आणि नंतर मीराला म्हणत असते, मीरा खरंच खरंच तुझे खूप उपकार झाले. त्यावर लगेचच मीरा म्हणते, अंबिकाताई अहो असं का बोलताय? त्यावर अंबिका म्हणत असते, ही माझी अपूर्ण राहिलेली एक इच्छा होती जी आज तुझ्यामुळे पुन्हा पूर्ण झाली गं. तर आता अथर्व हा गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे सर्व विधी करतो आणि आता विधी पूर्ण झालेले असतात. तर दुसरीकडे मंजिरी ही जे विधी करत असते ते सुद्धा पूर्ण होत आलेले असतात. आणि आता ती मार्जिरीला म्हणत असते की मार्जिरी मार्जिरी बघ कुठे आहेस तू, दिसतंय ना तुला सर्व, बघ तू सांगितल्याप्रमाणे प्रत्येक गोष्ट मी केलेली आहे, तू जसं बोललीस तसं केलं आहे. आता एकदाचा त्या अंबिकाला मोक्ष मिळवून दे आणि मग माझ्या पायातला काटा कायमचा दूर होऊन जाईल. मी त्या वेदाचा बळी देईन आणि मग जगातली सर्वात शक्तिशाली व्यक्ती बनेन. माझ्याजवळ सर्व अघोरी शक्ती असतील. मला लवकरात लवकर मोक्ष मिळवून द्यायचं आहे त्या अंबिकाला. एकदा का ती कायमची नष्ट झाली की मग माझ्या रस्त्यात कोणीही आडवं येऊ शकणार नाही. तूच म्हणाली होतीस ना ही व्यक्ती आणि आत्म्याची शक्ती तुला अडवतीये म्हणून. त्याबरोबर मार्जरी म्हणत असते की हो बरोबर बोलतेस तू मंजिरी, एकदा काही अंबिका नष्ट झाली की मग तुझ्या आयुष्यात कोणताही अडथळा पुन्हा येणार नाही. तू सुखासुखी तुझ्या ध्येयापर्यंत पोहोचू शकशील. इतके वर्ष ज्या ध्येयाला गाठण्यासाठी तू त्या रामपुरेंच्या घराण्यामध्ये राहिली आहेस ते ध्येय तुला गाठायचं आहे, विसरू नकोस. मग तुझ्या रस्त्यात येणाऱ्या प्रत्येक अडथळ्याला तुला अशीच लाथ मारून पुढे जायचं आहे, लक्षात ठेव. आता एकदा का तो मनुष्य आणि ती आत्मा हरले की त्यानंतर तू सर्वश्रेष्ठी ठरशील, तूच. पण थांब, अजूनही हुरळून जाऊ नकोस. जोपर्यंत त्या आत्म्याला पूर्णपणे मुक्ती मिळत नाही तोपर्यंत तू शांत राहा. तर आता इथे आपण अथर्वने पूजाचे विधी सगळे पूर्ण केलेले पाहतो. आता हळूहळू अंबिका ही विरळ व्हायला लागलेली असते. आता हे सगळं बघून मीराच्या डोळ्यात अश्रू दाटून येत चाललेले असतात. अंबिका तिला खुणवत असते, रडू नकोस, कारण मी फक्त तुला एकटीला दिसते, इतर कोणालाच दिसत नाहीये. जर तुला रडताना लोकांनी बघितलं तर लोकांना पुन्हा तुला वेड लागलं असं वाटेल आणि मला जाता जाता तुला पुन्हा त्रास देऊन नाही जायचंय. शांत राहा, उलट हसत हसत आनंदाने मला निरोप दे. हस मीरा, मला निरोप दे. आणि मग आता अंबिका मनातल्या मनात म्हणत असते, शेवटी माझी शेवटची इच्छा अपूर्ण राहिली, मी माझ्या बहिणीला सत्य नाही सांगू शकले. मीरा आता अंबिकाला मुक्ती मिळाल्याच्या नंतर खोलीत येते आणि रडत असते. तिला खूप वाईट वाटत असतं. ती देवाला प्रार्थना करत असते की माझी राधाताई तर मला कधी नाही भेटली, पण तशीच ही अंबिकाताई भेटली, तिलासुद्धा तू माझ्यापासून दूर केलंस. आधीच ती जिवंत नव्हती तरीही ती माझ्याबरोबर कायम होती आणि आता तर तेही नसणार. त्याबरोबर आता त्या ठिकाणी अंबिका प्रकट झालेली असते. अंबिकाला बघून मीराला वाटत असतं की तिला भास होतोय. तर आता ती विचारते, अंबिकाताई तू खरंच माझ्यासमोर आहेस? त्यावर अंबिका म्हणते, हो मग खरंच आहे मी इथे. त्यावर मीरा म्हणते, अगं पण तू तर. त्यावर अंबिका म्हणते, मी तर मुक्त झाले होते, बरोबर ना? पण अगं मीरा, मी मुक्त कशी होईन? आपण दोघी पण भावनेच्या भरात हे विसरून गेलो की एखाद्या मेलेल्या आत्म्याला जर मुक्ती मिळवून द्यायची असेल तर त्याची शेवटची इच्छा पूर्ण करावी लागते आणि माझी शेवटची इच्छा पूर्ण नाही झालेली, मग मला मुक्ती मिळणं शक्यच नाही. त्यावर लगेचच आता ती विचारते, अंबिकाताई पण मग तुझी कुठली अशी अपूर्ण इच्छा आहे? त्यावर अंबिका म्हणत असते मनातल्या मनात, मीरा मला तुला सत्य सांगायचं आहे की मीच तुझी बहीण आहे. त्यावर मीरा म्हणत असते, अगं बोल ना, तुला तर वेदाची काळजी होती, वेदाच्या बाबांची काळजी होती, पण तू तर आता म्हणतेस की मी आल्यानंतर तुझी तीही काळजी मिटली, मग? त्यावर अंबिका म्हणत असते, अगं तुम्हा दोघांना सुखाने संसार करताना मला बघायचं आहे, वेदाला चांगलं काहीतरी करताना बघायचं आहे. आई आहे ना मी, आपल्या मुलांनी काहीतरी चांगलं करावं ही प्रत्येक आईची इच्छा असतेच की, आणि माझीही तशी काहीतरी इच्छा आहे. वेदा माझी एकुलती एक मुलगी होती आणि मला तिचं बालपणसुद्धा जगता नाही आलं तर मी देवाघरी गेले. मग आता माझ्या सर्व अपूर्ण राहिलेल्या इच्छा तू पूर्ण करतेस, पण मला ते बघायचं तर आहे. त्याबरोबर मीरा म्हणत असते, अंबिकाताई ते काहीही असू दे, काहीही असू दे, मला काहीच फरक पडत नाही या सर्व गोष्टींनी. तू मला सोडून जाणार नाही आहेस ना, ह्याच गोष्टीत मी खूप सुखी आहे. तुला खरं सांगू, मी आता देवाला काय म्हणत होते, माझ्या राधाताईला तर माझ्यापासून लहान असताना हिरावून घेतलंच, आता ही अंबिकाताई मिळाली होती जिने माझ्या राधाताईची कमी भरूनही काढली होती, पण आता तू तिलासुद्धा माझ्यापासून दूर नेलंस. मी देवावर पुन्हा रागवणारच होते, पण इतक्यात तू आलीस. अंबिकाताई खरंच तुला बघून मला खूप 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 आनंद झालाय. मी सांगूही शकत नाही ना शब्दात, इतका आनंद झालाय. अगं तुला नाही माहिती, तू खरंच खूप महत्त्वाची आहेस गं माझ्या आयुष्यात. तू जेव्हापासून आली आहेस ना तेव्हापासून मी प्रत्येक गोष्ट तुझ्याशी बोलते. जर तू नाही दिसलीस ना एक दिवस जरी किंवा मी हाक मारल्यावर, तर मला टेन्शन येतं की तू कुठे गेलीस, तू दिसत का नाही आहेस, आणि तू तर आता मला कधीच दिसणार नव्हतीस असं होणार होतं. त्यावर लगेचच अंबिका मनातल्या मनात म्हणत असते, मी फक्त तुझ्या बहिणीची कमी नाही भरून काढत आहे मीरा, मीच तुझी बहीण आहे. पण तुला हे कसं सांगू बाबा, का घेतलं माझ्याकडून हे असं विचित्र वचन? जर तुम्ही माझ्याकडून वचन घेतलेलं नसतं तर आज मी मीराला सत्य सांगू शकले असते, पण एका अर्थी बरंच झालं तुम्ही माझ्याकडून वचन घेतलं ते. जर आज तुम्ही माझ्याकडून वचन घेतलेलं नसतं तर माझी अपूर्ण राहिलेली इच्छाही पूर्ण झाली असती. मी मीराला सत्य सांगून टाकलेलं असतं आणि त्यामुळे आज मला मोक्ष मिळाला असता आणि कायमचं मला ह्या सगळ्यांपासून दूर जावं लागलं असतं. खरं तर तुमच्यामुळे आज मला ह्या सगळ्यांबरोबर राहता येते. आणि अंबिकाच्या चेहऱ्यावरती एक गोड हसू येतं. मीरा विचारते, अंबिकाताई काय गं, मी आनंदी झाले तू गेली नाहीस म्हणून, पण तुझं काय, तू काय एकटीच असतेस? त्यावरती म्हणत असते, तुमच्या सगळ्यांबरोबर राहता आलं म्हणून. त्याबरोबर आता ज्यावेळेस मंजिरीला हे सगळं कळतं त्यावेळेस तिला मात्र खूपच जास्त राग आलेला असतो, तिचा संताप होत असतो. ती म्हणत असते, काय काय नाही केलं ह्या अंबिकाला ह्या जगातून नष्ट करण्यासाठी. मार्जिरी तू सांगितलेलं मी सगळं केलं, पण तरीही ती अंबिका ह्या जगातून अदृश्य झालेली नाही आहे. हा अन्याय नाही आहे का मार्जिरी माझ्यावर? बोल ना मार्जिरी, काहीतरी बोल. तू सांगितलेला मार्ग चुकीचा कसा असू शकतो? तुला काहीच वाटत नाही आहे का की तुझा मार्ग चुकीचा ठरला याचं? बोल मार्जिरी, गप्प राहू नकोस. पण मार्जिरी मात्र एकही शब्दाने तिला काहीच उत्तर देत नसते. इतक्यात त्या ठिकाणी माया येते. माया विचारते, मॅडम हो काय होतंय तुम्हाला, तुम्ही एकट्याच का बडबडताय? त्याबरोबर लगेचच मंजिरी म्हणायला लागते, काही नाही, तू कशाला आली आहेस माझ्या खोलीत परवानगी न घेता? तुला किती वेळा सांगितलंय मला माझ्या खोलीमध्ये माझ्या परवानगीशिवाय कोणीही आलेलं आवडत नाही म्हणून. मग त्याबरोबर माया म्हणत असते, मॅडम मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. त्यावर मंजिरी तिला म्हणते, ताबडतोब चालती हो इकडनं, काहीच बोलू नको माझ्याशी, सध्या माझं डोकं बोलण्याच्या किंवा काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नाही आहे, निघ. त्याबरोबर मग मात्र लगेचच आता ती तिकडनं निघून जाते. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग मित्रांनो, आजच्या पुरतं इथंच थांबूया. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद, take care all of you.